आज अं, चला बघू वाकडे पाटलांची बैल दावण. किती आणले आज?
आज आठ.
आठ आणल्या का? तर ठीक आहे, आठ बैल आणले म्हणजे जोड्या आणल्यात. तर अं, टॉपच्या जोड्या असतात यांच्या दावणीला, बघून घ्या. जोड्या आधी दाखवू, खरेदी वगैरे तर करा. कॉल नंबर तर घेणारच आपण. जोड गावरान पण आहे, इकडं पण आहे. तर त्याला किमती वगैरे विचारू आपण, काय किंमत सांगितली काय. वाकडे पाटील, एखादी इकली का? नाही का? नाही का? भवानीच नाही का? ह्या जोडीची काय किंमत सांगितली?
एक पस्तीस.
एक लाख पस्तीस हजार किंमत सांगितली बघा.
साडेतीन टनाची बोली.
साडेतीन टनाची बोली आहे. दाताला कडदात.
कडदात.
या वरात या वरात कमी जास्त शंभर टक्के होणार.
कमी जास्त होईल.
तुम्हाला जर घ्यायचे असेल तर संपर्क नंबर आपण त्यांचा घेणार आहोत. ही जोडीची काय सांगितली?
चार चार दाताला.
चार चार दाताला, किंमत पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव.
या वरात या वरात कमी जास्त होईल, शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के होणार.
होईल ना कमी जास्त?
दाताला कसे म्हणले?
चार चार.
चार चार दाती. ल- आणि हे जोडीची काय किंमत सांगितली?
यांचे नव्वद.
नव्वद हजार किंमत सांगितली बघा.
तीन टन.
तीन टन टायरचं माप आहे, तीन टन आहे, बघून घ्या. तुम्हाला जर घ्यायचे असेल तर अं, त्यांचा संपर्क नंबर आहे. गावरान शेतकऱ्यासाठी गावरान आहे.
गावरान शेतकऱ्यासाठी.
काय किंमत सांगितली?
गॅरंटेड. साठ हजार.
साठ हजार. गावरानची गॅरंटी पक्की गॅरंटी देणार, बोलीमध्ये देणार शंभर टक्के.
पक्की. दोन्ही.
हा शिंगल आहे, जोडीदाराचे आहेत का?
हा जोडीदाराचे ते.
काय किंमत सांगितली?
याचे चाळीस, त्याचे चाळीस.
याचे चाळीस, त्याचे चाळीस. तर बघून घ्या, त्यांच्याकडे भारी भारी बैल जोड्या असतात वाकडे पाटलाच्या दावणीला. कायम बोधेगावच्या बैल बाजारात असतात. त्यांना भेट द्या आणि त्यांचा संपर्क नंबर सांगा.
सत्याहत्तर शहात्तर झिरो नऊ अडतीस एकोणचाळीस.
हम्म हम्म तर ठीक आहे, वाकडे पाटलाच्या दावणीला बोधेगावमध्ये आ- आल्यावर नक्की भेट द्या गुरुवारी.